मैत्रिणींनो, vat purnima अगदी काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. मग vat purnima म्हटलं की झटपट मराठमोळा लुक आपल्याला नेहमीच हवा असतो. मग अशातच घरच्या घरी असा एक छान मराठमोळा लुक तुम्ही कसा अचीव्ह करू शकता हेच आपण पुढे या संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. सगळ्यात पहिले आपण जेव्हा स्वतःची तयारी करतो तेव्हा आपण चेहऱ्याला छान मॉइश्चरायझर लावून घ्यायचंय, गळ्याला चेहऱ्याला छान मसाज करून घ्या. त्यानंतर त्यावर सनस्क्रीन तुम्ही लावायला विसरू नका, त्यानं तुमचा चेहरा मेकअपसाठी प्रिपेअर होत असतो. त्यानंतरची स्टेप आहे ती म्हणजे मी ऑरेंज आणि थोडं डार्क रंगाचं कन्सिलर जे आहे ते वापरते माझ्या अंडर आईजना, त्याचबरोबर जे पिंपल मार्क आहेत त्याच्यावरती मी ते लावून घेते आणि छान ब्लेंड करून घेते. ते व्यवस्थित ब्लेंड करून घेतल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे अर्थातच आपलं फाउंडेशन. फाउंडेशननी आपल्या चेहऱ्याची जी त्वचा आहे ती इव्हन टोन दिसत असते, त्यामुळे अगदी डोळ्याच्या खाली आपण जिथे कलर करेक्टर किंवा कन्सिलर वापरलेला आहे. यानंतरची स्टेप आहे ती म्हणजे फाउंडेशन. मी फाउंडेशन शुगरचं वापरते. ही फाउंडेशन स्टिक खूप छान आणि इझिली ब्लेंड होणारी आहे. मुळात जिथे मी कलर करेक्टर केलेला आहे, कन्सिलर लावलेला आहे, तिथे मी छान व्यवस्थित ते अप्लाय करून घेते. माझ्या संपूर्ण चेहऱ्यावरती इव्हनली ते ब्लेंड करून घेते, म्हणजे माझ्या चेहऱ्याची त्वचा जी आहे ती इव्हन टोन दिसेल. मग त्याला सिक्युअर करण्यासाठी त्यावरती कॉम्पॅक्ट मी लावते. असा झटपट आपला बेस जो आहे तो आता छान तयार झालेला आहे. त्यानंतरचं सगळ्यात आवडतं जे माझं काम आहे ते म्हणजे आय मेकअप करणं. त्यासाठी मी पहिले बेसला लाईट कलरचा आयशॅडो लावून घेते. दोन्ही डोळ्याला छान लावून घेतल्यानंतर आउटर कॉर्नरला अर्थातच या बाजूला मी डार्क कलरचं जे आयशॅडो आहे ते थोडं मी लावते, त्यावरती थोडासा शिमर कलर सुद्धा अप्लाय करते. ते झाल्यानंतर पुन्हा इनर कॉर्नर कॉर्नरला मी येते, अर्थात हा जो आपला डोळ्याचा भाग आहे तिथे, आणि तिथे मी लाईट कलरचं शिमर असं जे माझं आयशॅडो आहे ते लावते आणि त्याला छान ब्लेंड करून घेते. दोन्ही डोळ्यांना आयशॅडो लावून झाल्यानंतर पुढची स्टेप येते ती म्हणजे छान डोळ्याखाली काजळ लावून घ्यायचं. तर शक्यतो जे मी डोळ्याचं आय मेकअप केलेलं आहे, कलर कॉम्बिनेशन केलेलं आहे, ते सगळ्या ट्रेडिशनल लुकवरती सूट होतं आणि आपल्या इंडियन स्किन टोनला खूप छान अपीलिंग ते दिसतं. डेली यूजला तुम्ही हे करू शकता. मग त्यानंतर मी लायनर लावून घेते. छोटंसं विंगसुद्धा मी काढलंय कारण आपण ट्रेडिशनल लुक करतोय, त्यामुळे विंग आयलायनर छान तुम्ही लावा. हे झाल्यानंतर आपल्या लॅशेसना एक वेगळा व्हॉल्यूम देण्यासाठी आणि एक वेगळा लुक देण्यासाठी मी मस्कारा अप्लाय करते. तर काजळ, लायनर आणि मस्कारा लावून झाल्यानंतर आपला जो I look आहे तो कंप्लीट होतो. जरी तुम्ही आयशॅडो लावत नसाल तरी या तीन गोष्टी तुम्ही डोळ्याला लावल्यात तरी सुद्धा तुमचा चेहरा खूप छान उठून दिसत असतो. त्यामुळे डेली यूजसाठी सुद्धा तुम्ही हे करू शकता किंवा घरच्या घरी अगदी साधा नो मेकअप लुक अचीव्ह करायचा असेल तरी सुद्धा या तीन गोष्टी लावल्यात तरी तुम्ही गुड टू गो आहात. यानंतरची स्टेप आहे ती म्हणजे ब्लश. मी ब्लश अप्लाय करते. ब्लश शक्यतो कसं लावायचं, आपले जे चिक बोन आहेत, अर्थात ही जी बाजू आहे इकडनं वरच्या साईडला, वरच्या डायरेक्शनला मी जे ब्लश आहे ते अप्लाय करते. शक्यतो अशा प्रकारे आपण जेव्हा ब्लश लावतो तेव्हा छान नॅचरल लुक येत असतं आणि चेहऱ्यातला एक स्लिम लुक येत येत असतं. आपला चेहरा छान दिसत असतो आणि अपलिफ्टसुद्धा आपला चेहरा होतो. त्यामुळे नक्की अशा प्रकारे तुम्ही ब्लश लावा, म्हणजे तुमचा जो लुक आहे तो एन्हान्स होईल. त्यानंतरची अर्थातच जी स्टेप आहे ती म्हणजे लिपस्टिक लावून घ्यायची. लिपस्टिक मी दोन प्रकारच्या लावते, थोड्या डार्क शेड पहिले लावते आणि त्यावरती मी लाईट शेड लावते. तुम्ही तुमच्या चेहऱ्याच्या त्वचेनुसार तुम्ही लिप लिपस्टिकचा जो शेड आहे तो निवडू शकता, जो तुमच्या ट्रेडिशनल लुकवरती छान शोभून दिसू शकतो. माझ्या साडीनुसार मी हा जो लिपस्टिकचा शेड आहे तो अप्लाय केलेला आहे. सगळा मेकअप आपण बोलू शकतो की आता पूर्ण झालेला आहे. तर हा मेकअप तसाच्या तसा राहावा, कारण अर्थातच आपण वटपौर्णिमेला बाहेर पडणार आणि त्यानंतर नॅचरल लाईटमध्ये सुद्धा तो मेकअप शोभून दिसला पाहिजे आणि विशेष म्हणजे तो टिकला पाहिजे. त्यासाठी मी मेकअप फिक्सर जे आहे ते वापरते. मेकअप फिक्सरनी छान मी माझा आता जो मेकअप आहे तो सेट करून घेतलेला आहे. मेकअप फिक्सर लावून झाल्यानंतर पुढची स्टेप येते ती म्हणजे ट्रेडिशनल लुक हा इनकम्प्लीट आहे जोपर्यंत आपण छान मराठमोळी टिकली लावत नाही. तर आपण नेहमीच चंद्रकोर लावत असतो, त्यामुळे या वटपौर्णिमेसाठी मी गोल टिकली लावते. दोन वेगवेगळ्या रंगाच्या गोल्ड ज्या टिकल्या आहेत त्या मी अशा एकावर एक लावलेल्या आहेत आणि त्यामुळे हा लुक जो आहे तो छान शोभून दिसतोय. त्यानंतर अर्थातच आपण सगळे मराठमोळे दागिने, विशेष म्हणजे vat purnima आहे म्हणजे तुमचं प्रिय असं मंगळसूत्र घाला, छान डोक्यावरती तुमचा सिंदूर लावा आणि तुमचा असा हा जो मेकअप लुक आहे तो तुम्ही अचीव्ह करू शकता. बाकी मी या लुकसाठी माझे केस साधारण मीडियम लेंथ असल्यामुळे केस मोकळे सोडलेले आहेत, ते जरा मला जास्त व्यवस्थित शोभून दिसतात त्यामुळे मी तसे केलेत. पण तुम्ही वटपौर्णिमेच्या या लुकसाठी जर तुम्हाला अगदी पारंपरिक लुक अचीव्ह करायचा आणि तुमचे केस फार मोठे नसतील, छोटे असतील, माझ्या मीडियम लेंथचे असतील किंवा त्याहीपेक्षा छोटे असतील, तर तुम्ही एक गोष्ट करू शकता. बाजारामध्ये अशा प्रकारचे हे जे काय म्हणू शकतो आपण असे रबर आहेत ज्याला केस असतात, आंबाडा आपण बोलू शकतो, आर्टिफिशियल आंबाडा आहे, जो तुम्ही अगदी इझिली हा रबर आहे तुम्ही तुमच्या केसाला मागे फोल्ड करून असा लावू शकता, जेणेकरून छान तुमचा आंबाडा आर्टिफिशियल तुम्ही अचीव्ह करू शकता आणि तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही की आपले केस छोटे आहेत तर आपण कसे दिसू. आणि अर्थात त्याला सुद्धा एक जुगाड आहे, जर तुम्हाला अगदी नॅचरल मोगरा किंवा गजरे मिळत नसतील तर असा आर्टिफिशियल सोलाउटच्या कळ्यांचा किंवा असा प्लास्टिकचा सुद्धा गजरा इझिली मार्केटमध्ये मिळतो, तो तुम्ही तुमच्या आंबाड्याला असा लावला की तुम्ही गुड टू गो आहात, त्याला फार तुम्हाला काही सोपस्कार करण्याची गरज नाही. आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचा वटपौर्णिमेचा लुक घरच्या घरी झटपट काही थोड्याफार मेकअपचे प्रोडक्ट जे तुमच्याकडे नेहमीच असतात ते प्रोडक्ट वापरून असे स्टेप बाय स्टेप केलं तर तुम्ही खूप छान दिसाल आणि फार तुम्हाला टेन्शन घ्यायची सुद्धा गरज असणार नाहीये. बाकी तुम्ही अशा प्रकारे वटपौर्णिमेला कसे तयार व्हाल हे सुद्धा आम्हाला नक्की लोकमत सखीच्या इंस्टाग्रामला टॅग करून आम्हाला पाठवा. जर काही तुम्हाला प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये मेन्शन करा, त्याची उत्तरं आम्ही तुम्हाला देऊ. हा लुक तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि बाकी लोकमत सखीला फॉलो सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.